विठ्ठला.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जात आहोत पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग आपण पाहूया आषाढी एकादशी दिवशी पंढरपूर.
खांदी पताका घेऊनी वारी.
बघा निघाली निघाली सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे.
तर माऊली, फायनली आपण विठुरायाच्या पंढरपूरमध्ये पोहोचलेलो आहोत व ही सर्व गर्दी एक दिशेने निघाली आहे या विठुरायाच्या दर्शनाला.
गंध वैष्णवांच्या भारी वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा ऐक रखमाई.
साडेतीन वाजलेले आहेत आणि आता सध्या आपण चंद्रभागेपाशी पोहोचलो. हे पाठीमागे पाहू शकता चंद्रभागा. आपणही थोडीशी विश्रांती घेऊयात आणि दिवस उजळला की निघूयात विठुरायाच्या दर्शनाला. अशा प्रकारे हजारो पालख्या, लाखो लोक या विठुरायाच्या दर्शनासाठी येत असतात. हे आषाढी एकादशी दिवशीचं पहाटेचं पंढरपूर माऊलींच्या भक्तीमध्ये तल्लीन झालेलं आहे. हाती पताका, गळ्यात टाळ आणि पावलं खेळत माऊलींच्या जयघोषमध्ये तल्लीन हे वारकरी.
च्या बरा तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या देतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. तरी मुखी नाम घोष विठ्ठला.
आता आपण स्नान करून घेऊयात, मग निघूयात विठुरायाच्या दर्शनाला. माऊली वारकऱ्यांना विनंती आहे, कृपया मंदिराच्या जवळ चंद्रभागेत कपडे व इतर वस्तू टाकू नये. या आतमध्ये मासे असतात, साबण व शॅम्पूचा वापर करू नये. गर्दीमुळे थोडा दूर आलोय.
माऊली राम कृष्ण हरी.
रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
सध्या आपण दर्शन रांगेकडे निघालेलो आहोत. तर माऊली, असं समजलं की दर्शन रांगेमध्ये कमीत कमी चार तास लागेल. तर माऊली, आपण पश्चिम द्वाराकडे आलेलो आहोत व मंदिरच्या आतमध्ये व्हिडिओग्राफी कॅमेरासाठी परमिशन नाहीये, त्यामुळे आपल्याला आतील दृश्य दाखवू शकणार नाही. विठ्ठल व रुक्मिणीचे दर्शन झाल्यानंतर या रुक्मिणी द्वाराने आपण बाहेर येतो. तर माऊली, तुम्ही पाहू शकतात विठुरायाची अतिशय सुंदर अशी मूर्ती. व सध्या आपण पायरीजवळ आहोत. पायरीचे दर्शन घेऊन वापस निघूयात चंद्रभागेकडे. माऊलीच्या या सोहळ्यामध्ये तुफान अशी गर्दी, कोणीही कोणाला ओळखत नाही, सर्वजण एकमेकाला माऊली या नावाने बोलतात. या सोहळ्यात सत्तर ऐंशी वर्षाचे वृद्ध माणसं सुद्धा आपलं वय विसरून जातात. बाहेर येताच असे प्रसादाचे स्टॉल आहेत, आपण पण प्रसाद घेऊया. दर्शन झालेलं आहे आणि चंद्रभागेच्या किनारी तुम्ही पाहू शकतात तुफान अशी गर्दी आहे. लाखोच्या संख्येनं भाविक भक्त पंढरीच्या दर्शनाला आलेले आहेत आणि खरंच या पोलीस प्रशासनाचं कौतुक करावेसं एवढं कमी आहे. खूप खूप मोठं नियोजन केलेलं आहे. एकही भाविक भक्त कुठल्या गर्दीमध्ये अडकत नाहीये. खूप अशा शिस्तीमध्ये रांगेत दर्शन चालू आहे.